Digras शहरात हाताच्या नाडीचे परीक्षण करून प्रत्येक आजारावर नाममात्र किमतीत इलाज. उत्तर प्रदेशातील बिजनोरचे सुप्रसिद्ध हकीम माहिरे नबाज अल हरमैन युनानी फार्मसी आणि दारेन हेल्थ केअर सेंटर प्रायव्हेट लिमिटेडचे मालक मौलाना हकीम शमशीर आलम साहब गुफरानी आणि सोबत मौलाना साजिद अहमद राजदी Digras येथे येत आहे. हकीम शमशीर आलम हाताच्या नाडीचे परीक्षण करून अनेक आजाराचे पंचवीस व सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते सात इलाज करणार आहे. पत्ता हॉटेल दरबार, आर्णी बायपास, Digras. संपर्क मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस सहासष्ट चौदा. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. विध्यानिकेतन इंग्लिश स्कूल दिग्रसचे पंधरा खेळाडू विभाग स्तरावर तर बेचाळीस खेळाडूंची जिल्हा स्तरावर निवड. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यवतमाळ यांच्या अंतर्गत आयोजित विविध शालेय क्रीडा स्पर्धामध्ये विध्यानिकेतन इंग्लिश शाळेच्या विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन केले आहे. शाळेचे क्रीडा प्रशिक्षक उमेश भटकर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या तब्बल पंधरा खेळाडूंची विभाग स्तरावर निवड झाली असून बेचाळीस खेळाडूंची जिल्हा स्तरावर निवड झाली. वेट लिफ्टिंग व जुडो स्पर्धामध्ये शाळेच्या खेळाडूंनी आपली दमदार छाप पाडत विभाग स्तर गाठला आहे. तर कुस्ती, खो खो व फुटबॉल या स्पर्धामध्ये तालुक्यात प्रथम येत शाळेच्या संघाने जिल्हा स्तरावर मजल मारली आहे. या उज्ज्वल कामगिरीबद्दल शाळेचे संचालक डॉक्टर संजय बंग यांनी सर्व विजयी खेळाडूंचे अभिनंदन करून पुढील वाटचालीकरिता मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.